तडका आणि जिरा राईस. जिरा राईसला तर बिलकुलच वेळ लागत नाही, पण दाल तडका कसा बनवायचा, बिलकुल ऑइली नाही हॉटेलसारखा, पण हॉटेलपेक्षा सुद्धा चवीला छान. तर आपण त्याची रेसिपी बघूयात कसा बनवायचा. चला, आपण हे तूर डाळ घेतलेली आहे, अगदी तिघांसाठीच बनवणार आहे. तर हे तूर डाळ आहे ना लवकर शिजत नाही. आपण ह्याच्यात मूग डाळ आणि ज्या काही डाळी आवडत असतील त्या घालू शकतो, पण असं आहे की तूर डाळ शिजायला वेळ लागतो आणि मूग डाळ चटकन शिजते. म्हणून ही तूर डाळ स्वच्छ धुवून आपण थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. तूर डाळ धुवून घेतलेली आहे आणि आता पाण्यामध्ये भिजत ठेवूयात. एक 20 मिनिटं भिजली तरी चालेल. आणि आत्ता लगेच याच्यामध्ये मूग डाळ नाही टाकायची, मूग डाळ शिजायला नाही वेळ लागणार. हे बघा, 15-20 मिनिटं झालेले आहेत, अर्धवट अशी डाळ भिजली गेलेली आहे आपली. काय होतं, डाळ शिजायला वेळ लागतो त्यामुळे भिजवूनच घ्यायची. आणि ही मूग डाळ आहे तर ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. आता ही मूग डाळ मी ह्याच्यामध्ये काढून घेते आणि ही कुकरला शिजवून घ्यायची आहे आपल्याला. हळद टाकून घेऊयात आपण ह्याच्यामध्ये आणि हिंग पण टाकूयात. थोडंसं हिंग टाकायचं. आता माझ्याकडे पुदिना होता त्यामुळे पुदिन्याची 2-3 पानं मी ह्याच्यात टाकते. वास खूप छान येतो दाल तडक्याला. असेल तर नक्की टाका, नसेल तर काहीच हरकत नाही. ह्याच्यात किंचित तेल टाकू आणि शिजवून घेऊयात आपण. मऊ शिजेल ह्याच्यासाठी. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे मी आणि आता हे कुकरला व्यवस्थित छान शिजेपर्यंत शिट्टी काढून घेऊयात. म्हणजे जर आता डाळ भिजवली आहे त्यामुळे एवढा काही वेळ लागणार नाही शिजायला, चटकन शिजेल. तर मी शिजवून घेते आता हे. डाळ अर्धवट शिजली आहे. मग आता मी ह्याच्यातच टोमॅटो टाकते. ॲक्च्युली सुरुवातीलाच टाकला तरी चालेल, चालेल नाही, सुरुवातीलाच टाकायला पाहिजे होता. काय झालं लक्षातच नाही राहिलं ते मुलांच्या अभ्यासाच्या गोंधळामध्ये. तर तुम्ही काय करा, सुरुवातीलाच टोमॅटो टाका. का त्याचं कारण सांगते, फोडणीमध्ये पण छान लागतो, पण ह्याची जी साल आहे ना ती शिजल्यावरती व्यवस्थित आणि छान निघते, असं कचकच नाही लागत. मग आता मी परत एकदा 2-3 शिट्ट्या करून घेते बरं का. तुम्ही सुरुवातीलाच टोमॅटो टाका, विसरू नका टाकायला. फोडणीसाठी बघा कोथिंबीर घेतलेली आहे. आता वेगवेगळी फोडणी करून नाही घेणार. जे हॉटेलमध्ये बघतो ना, अगदी अक्षरशः एक दिवशी आणलं होतं दाल तडका, एवढा तेलाचा थर होता आणि खाली डाळ एवढीशीच होती. तो अक्षरशः पळी पळीने काढून घेतला आम्ही तेल, इतकं तेलकट होतं. असं काही करणार नाहीये मी, पण चवीला तरी पण छान असेल. हे आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, मिरच्या सुक्या, लसूण फोडणीमध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला, आणि कांदा. आता कुकर थंड झाला, आता आपण ते फोडणी देऊन घेऊयात. शिजलंय, पण हे बघितलं का तुम्ही, हे साल छान नाही लागत, म्हणून मी हे काढून घेतेय हे टोमॅटोचं. आणि आता हे स्मॅशरनी किंवा माझ्याकडे आता मी दाखवते तुम्हाला, हे बघा हा बत्ता आहे, मी त्यांनी सरळ बारीक करून म्हणजे स्मॅश करून घेणार आहे. आणि मला ह्यानी करायला खूप आवडतं.
तर आता हे व्यवस्थित करून घेऊ आणि इकडे फोडणी देऊयात. हे स्मॅश करून घेते आधी मी. तेल तापायला ठेवलंय, ह्याच्यामध्ये किंचित आपण थोडंसं आवडत असेल तुम्हाला चव पण टाकलं तर खूप छान टेस्ट येते. तूप टाकूया तर का आपण ह्याच्यामध्ये थोडंसं, एकच मिनटं तूप टाकून घेऊ. पहिले सुरुवातीला तूप न टाकता तेल टाकलंय, तुपाचा थोडासा करपल्यासारखा वास येऊ शकतो म्हणून. हे बघा तूप टाकून घेतलंय. आता ते छान गरम झालेलं आहे. आता जिरं टाकून घेऊयात. जिरं मस्त फुललं पाहिजे आणि ते फुलतंय आपल्याला दिसतंय. आता आपण लसूण टाकून घेऊयात. खूप मी परत सांगते, आधी पण सांगितलं होतं, खूप तेलकट खूप तुपकट म्हणजे पदार्थ खूप छान असा गैरसमज आहे, असं अजिबात नसतं. स्वतःची तब्येत खराब करून घ्यायची असेल तर तेलाचे थरच्या थर टाकले तर टाकूच नका, कोणाला तब्येत खराब करायला आवडते. हे आपण मिरची पण टाकून घेऊयात. दिसतं ते हॉटेलमधल्यासारखं पण नका टाकू, चांगलं नाही ते. लसूण बघा छान झालंय आता लाल कलरवर. त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकते आणि कांदा लगेच टाकून घेऊ, कारण लसूण करपण्याची शक्यता आहे. छान परतून घेऊयात आपण ह्याला. कांदा छान मऊ झाला की मग आपण याच्यामध्ये लाल तिखट, हळद, हिंग परत एकदा टाकून घेऊयात. लाल तिखट आधी शिजवताना नव्हतं घातलं, पण हळद आणि हिंग घातली होती, तरीसुद्धा फोडणीमध्ये परत एकदा टाकून घेऊ. परतलाय कांदा, आता हळद टाकते, हिंग टाकून घेऊयात आणि आता लाल मिरची पावडर टाकते, लाल चटणी पावडर आणि बॅडगी मिरची 1 चमचा टाकूयात कलर छान येण्यासाठी. बघा बॅडगी मिरची 1 चमचा टाकली, हलवून घेऊयात. आता आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकून घेणार आहे, थोडीशी क्रश केलेली. चव खूप छान येते कसुरी मेथीनी, नक्की टाका. आणि आता जी आपण घोटून घेतलेली डाळ आहे ती टाकून घेऊयात. ही डाळ टाकून घेऊयात घोटून घेतलेली.
टोमॅटो काही काही नीट बारीक नाही झालेले, पण ठीक आहे, मी ते आणि बारीक करून घेते. आता बघा, तुम्हीच कलर बघा, काही गरज आहे बरं वरून फोडणी द्यायची आणि तेलकट तेलकट खाऊन स्वतःची तब्येत खराब करून घ्यायची. एवढं सुंदर डाळ असताना बिलकुल असं काही तेलाचा तवंग वगैरे आणायची काही गरज नाही आहे. आता मी ह्या डाळ ज्यातनं घोटून घेतली होती ना, त्या डाळ शिजवली होती, त्या भांड्यात पाणी टाकून आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊयात. बघा, ह्यातच पाणी टाकून मी टाकून घेतलं. आता एक मीठ टाकायचं राहिले आपलं, मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकून घेते मी आणि परत एकदा हलवून घेऊयात. छान उकळी येऊ दे त्याला. आता उकळी येऊ देत मस्तपैकी, मग आपला दाल तडका तयार आहे. वरून तडका, नावातच दाल तडका आहे, वरून तडका जर तुम्हाला खरंच आवडत असेल तर तुपाची फोडणी द्यायची. तुपामध्ये ह्या सुक्या मिरच्या, जिरं आणि परत बारीक कापून लसूण टाकायचं आणि मग तुम्ही वरनं तेलामध्ये, तरी मी दाखवते, खूप तेल नाही वापरणार, मी देऊन दाखवते तुम्हाला फोडणी. हे बघा, मी थोडंसंच तूप घेतलंय. आता तुम्ही म्हणताल काही जण की काय कंजूसपणा, तर कंजूसपणा नाहीये, चव तर आली पाहिजे दाल तडक्याची, पण ते असं नको की हेल्थ खराब झाली पाहिजे त्याच्यामुळे. आपण चवीसाठी तर खाणारच आहोत, पण हेल्थ पण त्याच्यासोबत जपली पाहिजे. तर आता हे ते तूप तापलं ना की मग त्याच्यामध्ये आपण किंचित जिरं टाकूयात. मी ॲक्च्युली तडका करणार नव्हते, पण नावातच तडका आहे त्यामुळे करायला लागणार. दाल तडका म्हणजे नावातच तडका आला. जर आता हे फुलू देत जिरं, जिरं छान फुललं की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालू, लसूणच्या पाकळ्या. छोटासा मिरचीचा तुकडा टाकूयात. आणि एकदम थोडीशी बॅडगी मिरची टाकूयात, खूप वगैरे नाही गरज टाकायची, थोडीशी बॅडगी मिरची टाकूयात. बॅडगी मिरची ह्याच्यासाठी कारण ऑलरेडी लाल तिखट आपण घातलेले, अति तिखट होईल आणि मुलं पण खातात, खूप तिखट तिखट नको, म्हणून मी आता ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये बॅडगी मिरची घालते. तर गॅस बंद करते, नाहीतर ही मिरची आहे ना ती करपण्याचे चान्सेस आहेत.
एकच मिनिट, आता आपण काय करूया, हा तडका डाळीमध्ये घालून न घेता डाळच मी थोडी ह्याच्यामध्ये टाकते. हे बघा, डाळच ह्याच्यामध्ये टाकते आणि हे पूर्ण हलवून छानपैकी आपण ह्या डाळीमध्ये घालूया. आता मी हे जे आपण डाळच ह्याच्यामध्ये टाकली होती ते सगळं डाळ मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. ठीक आहे, झालं घालून. हे बघा, आता एक उकळी आपण तडका टाकलोय, एकच उकळी आणून देऊ, काही वास बाकी गरज नाही आहे. आणि कोथिंबीर टाकूयात आपण ह्याच्यावरती. उकळी तर येतीच आहे, आता कोथिंबीर टाकून घेऊयात. तुम्हाला तडका <laughs> दिसत नसेल कारण थोडंसंच तूप वापरलं होतं, पण जास्त वापरू नका, मी परत एकदा सांगेन तुम्हाला, हेल्थसाठी, बाकी काही नाही. हे बघा, कोथिंबीर टाकून आपला दाल तडका तयार आहे. गॅस बंद करते आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. सर्विंग बाउलमध्ये काढून घेतले. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, धने जिरे पावडर टाकली तर अजून स्वाद ह्याचा वाढणार आहे. तर असेल तुमच्याकडे अवेलेबल तर नक्की टाका. मी फोडणीमध्ये टाकली आणि सांगायचं विसरले होते तुम्हाला. तर तयार आहे आपला दाल तडका. कुकरमध्ये तूप तापायला ठेवले. सगळ्यात सोपी आयडिया सांगते तुम्हाला. जर डायरेक्ट कुकरमध्ये जिरा राईस नसेल करायचा तर भात पहिले सेपरेट शिजवून घ्यायचा. दुसऱ्या पॅनमध्ये तुपाची फोडणी द्यायची, तूप टाकून जिऱ्याची फोडणी आणि कोथिंबीर टाकायची आणि जो शिजवलेला मोकळा झालेला भात आहे तो परतून घ्यायचा. आता आपण काय करणार आहे, डायरेक्ट कुकरमध्ये ही स्टेप्स करणार आहे. भूक खूप लागली आहे त्यामुळे आता स्किप, खूप मोठी प्रोसेस नाही करायची. जिरं फुलून द्यायचं. तो कोथिंबीर फोडणीमध्ये आवडत असेल तरच टाका, कारण भात शिजताना ती परत मऊ पडते, छान नाही लागत, म्हणून फोडणीमध्ये नाही टाकायची कोथिंबीर. आवडत असेल तर टाकू शकता. नंतर आपण टाकूया, जेव्हा भात पूर्ण शिजून होईल तेव्हा वरून टाकूयात. जिरं पूर्ण फुलून द्यायचं, गडबड वगैरे काही नाही करायची. जिरं करपायच्या आतमध्ये आपण हे तांदूळ टाकून घेऊयात. एक मिनिट, अंगावर उडू शकतो, तूप गरम असतं, तेलापेक्षा तूप जास्त भाजूचे चान्सेस आहेत. पूर्ण सगळे तांदूळ टाकून घेते. हे बघा, आता मीठ टाकून घेऊयात आपण आणि हलवून घ्यायचं एकदा मीठ टाकल्यावरती. याच्यामध्ये तूप ऑलरेडी टाकलेलं आहे फोडणीसाठी, तूप वरनं टाकायची गरज नाही. हलवून घेऊयात मीठ टाकलंय म्हणून.
पाणी खूप नाही टाकायचं, मग नाही तर भात आपला जो राईस आहे तो मोकळा नाही, सुटसुटीत नाही होणार. एक शिट्टी बास आहे मोठ्या गॅसवर किंवा मीडियम गॅसवर, कारण ऑलरेडी आपण तांदूळ भिजत ठेवला होता, त्यामुळे शिजायला असा फार वेळ नाही लागणार. राईस तयार आहे, कुकरमध्येच केला होता. कोथिंबीर टाकून घ्यायची. मी जसं म्हटलं फोडणीला वेगळं टाकायचं असेल तरी पण चालेल. आणि आपला डाळ तडका मगाशीच रेडी झालेला आहे. हॉटेलपेक्षा छान, बिलकुल ऑइली नाही पण चवीला त्याहीपेक्षा छान. तर मग चला या जेवायला मस्तपैकी गरम गरम.